लई केल्या निसता जा. पाऊस पडतोय, कुठेतरी फिरावा. नवरा तर नाही घेऊन जात. लागी लावित आहे बघा, बघितलं का?
चल तू माझ्या भाग.
एक वजन दोघी बाई. आज बायकांसोबत जरा बाहेर जावा म्हणलं, तयार होऊन बसले, पण कसलं काय हा, एवढं हिरवगार झालंय, मस्त पाऊस पडतोय, कुठेतरी फिरावा. नवरा तर नाही घेऊन जात, पण म्हणलं बायकांसोबत जावा ग्रुप मध्ये, पण ते पण सुद्धा जाऊ देत नाही. घरचंच काम सुटत नाही, एवढं काम असतं व्हय कुठं? थोबाड तोंडाचं एवढं काम काम करू करून फार फुसकाट पडलंय. सकाळ झाली तर काम, दुपार झाली तर काम. खायलाही माणसाला काय कमी लागत का? एखाद टाइम कमी खावा, चार चार टाइम लागत आहे खायला. जीवनच नुसतं खायसाठी आलंय का काय तेच कळा नाही. नुसतं खायचं खायचं झालं, झोपून जायचं झालं. साडी खराब व्हायला लागली माझी नवीन साडी.
रेशमे
हा
झाल्या का चपात्या?
हा झालं, थोड्याशा राहिल्या.
तेवढ्या लाट सपा सपा आणि तिकडे घ्यायचा असला डबा खायला तर तिकडे घे, रानात जायचंय.
कशाला
तिथं त्या गवऱ्या थापायच्यात जरा.
गौऱ्या कशाला थापायच्यात?
लागत नाही बाई, लाईट जाती. हा ते गिजर चालू आहे तवर, लाईट आहे तवर, मग पाण्याला लागत नाही का? हे ढगाळ येते. हा ऊन तर पडत आहे का
काय नाही, हिटर लावू आपण.
काय?
ते कोणतं करीत बसणार आहे ते गौऱ्या थापायचं? मी ते कुठाने मी नाही करणार.
आणि त्याचा लाईट बिल येत नाही पाच पाच हजार. ते कुठून भरायचा? दात पाडायचे का भरायचे?
आता आता मध्ये हेच काय काढले तुम्ही? माझं चाललं होतं दुपारून बायकांसोबत जरा बाहेर जायचं.
बाहेर बिहेर जाऊ नको, चल तिकडे रानात जायचंय. आवर लवकर, तूप काढवायला लागतं. तवा ठेवते गॅसवर, अर्धी टाकी तुपाची, ते गॅसची संपत्ती. तूप काढवाय थोडं लागतं काय गॅस?
मी ते नाही, मला नाही येत ते गौऱ्या थापता.
निघू तिथं लय गॅस असा कमी करून हे करायचा, ढाना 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 जस काय एवढं लाकूड लावलंय.
मी मला त्या गौऱ्या थापता येत नाही आत्या.
मी शिकविते गौऱ्याला.
मला नको, मला नाही, मला नाही न
काय हे चपात्याला काय करायचं? चपात्या कोण शिकवली का? पोटात शिकतं का चपात्या?
मी नाही करणार.
असं घ्यायचं शेण थोडं मळून देते मी, आणि तू नुसत्या अशा थाप, दोन्ही हाताने नुसत्या थाप. अगं हजार रुपयाला गॅस झालाय रेशमी. आ महत्व कळतंय का तुला?
हा मग तुमच्यामुळं सगळी चपाती जळाली आत्या.
अगं कमी कर ना गॅस, कमी कर ना. मी तर म्हणते ते लाकूड लावल्या म्हणे ढाना ढाना. आम्ही लहानपणी तसंच करीत होतो, गावऱ्या थापीत होतो.
काय
शेणाचा हाताचा वास जात नव्हता जेवत असलं तरी.
मग तेच ना, वास जात नाही, राहू तिकडं मरू दे, मी नाही.
अगं पण हात धुवायला आहे आता तुला शॅम्पू आहे, हात धुवायला आहे ना. आम्हाला काय नव्हतं, मातीत असं चोळायचं आणि धुवायचं हात.
साबणाचा उली तिरी तुकडा असला तर असला नसला.
काय होणार आहे ते चार गावऱ्यांनी काय माहिती. उगाच निसता गावऱ्या थापायच्या, काही ना काही सक्कल काढायची मधीच.
अगं ती लक्ष्मी आहे, लक्ष्मी तसं म्हणू नको, लक्ष्मी आहे ती.
मी सारवत नाही, सणासुदीला सारवत नाही रांगोळी काढायला. मस्त माहित आहे सगळं आहे मला.
आणि मग त्याच घ्यावं का नाही, मातीने का नाही सारवी आणि शेणाला हात लावाय काय होतं?
तसं नाही, मी सारीत असते, पण ते गवऱ्या थापायचं, मला तिकडं जायचंय, मला ते गवऱ्या थापायचं लई कंटाळा येतो.
मी शिकविते तुला, चल आवर लवकर, ठेव तेवढं, बाद झाले लय झाले.
सुकत्यान का गवऱ्या? सुकत्या ना आपल्याकडं?
सुकात्यात सुकात्यात आता ऊन पडत आहे, इथं कुठं पाऊस आहे नगरला.
कस काय? काय बाई म्हणलं काम आवरून तरी जाऊन यावा, पण नाही आलं दुसरं मधीच. ते एक तर गवऱ्या थापताय, चपाती जळली ग. एक तर गवऱ्या थापता येत नाही, काही नाही, कशा थापायच्या बघू आता काय होते, जे होईल. कसल्या भारी चिंचा आल्यात, एकदम कवळ्या कवळ्या लसलशीत. हम्म.
रेशम्या
हम्म.
अगं काय करते तिथं? ते गवताचं वजा आणायचे, त्या गौऱ्या थापायच्या पडल्यात.
चिंचा बघा,
अगं मला अयो
तुमच्या तोंडाला पाणी आलं आता. बस करा ना एवढं पाणी.
आत्या.
मी पण जेव्हा शाळेत जायचे ना, एवढ्या साऱ्या चिंचा घेऊन जायचे, मस्त लाल मिरची आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि कागदात भरून ना लास्ट बेंच वरती बसून खायचे आणि सगळ्या वर्गात वाटायची चिंच मी.
अगं आम्ही पण त्या गाबुळ्या चिंचा आहेत का, त्या गाबुळ्या चिंचा अशा थोड्या फोडायचो आणि त्याच्यात बकरीचं दूध पिळायचं.
हम्म. हा हा.
हा आणि मग ते थोड्या वेळ ठेवलं ना, दही झालं का बघा, दही झालं, असे घट खापचे खाप असे खायचं ते दह्याचे.
अरे वा.
हा आणि परत सुरपारंबे आम्ही खेळत होतो लिंबाच्या झाडावर.
सुरपारंब्या खेळायला लागले तुम्ही कधी?
नाही बाई, आम्ही ते ह्याच्या झाडावर खेळत होतो, आंब्याच्या, ह्या चिंचाच्या झाडावर.
कशाच्या? हा ना, मी चिंचा झाडावर खेळायचे.
आम्ही आंब्याच्या झाडावर जास्त खेळायचो. चिंचाच्या झाडावर ना अशी पडले मी, ते खरबुड असतं ना, अशी खरा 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 सोडले बाई अशी.
हा. अयो आत्या, पहिल्यापासून नखऱ्यावालेच आहे का तुम्ही?
काय म्हणली?
म्हणजे चंचल ओ चंचल आहे का असं तुम्ही? चंचल भावरा लहानपणापासून.
होय चल, ते गठुडा आणायचंय, चंचल भाऊरा अण्णा काय म्हणतात हा का?
तुझा मी नवरा असं असतं ते. तुम्ही आहे का? तुम्ही माझ्या सासू.
होय चल, नुसतं नुसतं ते
गौऱ्या थापणार नाही मी.
कशी नाही थापीत बघ ते.
हा
अगं बघ ते काय धरणं त्या पाण्यात तिकडून. अरे देवा, काय होतंय तुला? अगं धर ना त्या पिसुरा
ती सुरान पिसुरान दारा एवढंच आहे.
बडव.
हम्म.
तुमच्यात हाय ना लई ताकद बोलायला तर लई लागी लाविता ते बघा, बघितलं का? चार जाग्यावर निष्ठत आहे खाली आत्या.
वळ. अगं हे तर
लई तुम्हाला गाया आणायच्यात, म्हशी आणायच्यात आणि शेण काढायला हायच मी आता.
धर हे हे पद धर.
एवढा दिवस नव्हत्या तर नव्हतं का चांगलं? कशाला आणल्यात काय जुनू? दे इकडं.
झाला का ताल?
धरा, झालं का? द्या उचलून आता. तुमच्या डोक्यावर नको राहू द्या, तुमच्या डोक्यावर उचली ते.
इकडून बांधायचं का?
चला,
धर उचल.
मी नाही उचलीत.
अगो बाय म्हातार कोतार तुला कळत का नाही तुला? नव तर न बांधन ते ह्याच.
तुम्ही म्हातारे आणि कोतारे? हा हा हा. आणि कधी कधी ते म्हणता मी काय म्हातारी झाले का असं तसं. आता लय लागला तुम्हाला झटका.
मग पोत दे माझ्या डोक्यावर गव्हाचं एक.
हा धरा, चला डोक्यावर घ्या तुमच्या,
राहू दे रेशमी, मी चालले, आण नाही तर नको आण.
द्या उचलून.
धर उचल. अशी आली सखा
अयो आत्या मुंडकं वाकडं झालं, आत्या मुंडकं, आत्या मुंडकं, आत्या.
खायला ह्याला लय जोर तुला. चार जागेवर दुमती होती.
यो मोबाईल धरा, मोबाईल पडणार होता.
मोबाईल तर असं मला वाटतं फेकून द्यावा. अगं एवढं छटाक उचला होय तुला.
म्हणजे तुम्ही मला सरळ नाही करून दिलं, माझं मुंडकं असंच होतं आणि असंच राहिलं.
<laughs>
आता का म्हणून हसत आहे मायावर?
अगं एवढूशाला असे वाकड वाकड करून पडते. उचल पटकनी. त्या गावऱ्या थापायच्यात. रोग आला.
धरा.
अगं ढिलं केलं सगळं रेशमी ते.
नाही केलं नाही होईन, घरापर्यंत जाईन. चला लवकर,
आता हे कुठं ठेवू?
कमरात घाला. चला बाई लवकर.
धर उचल कणकण
तुमच्या डोक्यावर घेऊन राहिलं काय?
नीट धर.
सोडा ना.
तोंड वट.
लई फेकून देईन मी, फेकून. अरे साडी साडी गुतू राहिली पायात. थांबा ना आता, काय वर घा बस झालं ना आता.
सगळं करा. धरा मागून लोळणं.
आत्या मग मुंडक तर बसलाय आत्ताच. तुम्हाला कोणी सांगितलं होतं गायन फिया आणायला?
रेशम्या खाली पडलं तर वरून दणकेच घालते तुला. लाकूड कुठं इथं?
लाकूड कशाला?
होय पुढं.
हा
अगं चल ना पटापटा गाया वरडत्या.
आणि मी बोलतो ते दिसा नाही व्हय.
अरे देवा, एवढं एवढं छटक.
चटाक बरे का ते? अयो आत्या, बाई बाई बाई,
होय रेशमी असा फटका देईन ना वर उभ्याने मी.
आत्या लय बोज झालंय.
माझ्या डोक्यावर ठेवते का अर्ध?
धरा बरं, धरा.
ठेवते का? थांब थांब थांब, असं घे. हा चल
आ, तुमच्या इकडं नाही मा इकडं नाही, कुठं कसं चालायचं दोघींनी?
चल तू माझ्या माग.
एक वजन दोघी. आत्या चला.
अगं ईडी, हा कुठली ईडी आहेस तू ग? मोठ्या
का काय
कुठली ईडी आहेस तू रेशमे?
काय
अगं तुला कळत का काय? एखादी म्हणती आता कशाला असं घेता, द्या माझ्या डोक्यावर. खुशाल माझ्या डोक्यावर दिलंय धर.
तुम्ही मानल्या म्हणून घे, तुम्ही मानल्या म्हणून घेतलं.
अगं तुला काय म्हणू शकत, चल तर तरा लाकुड पडलं कुठं काय.
दोन चपात्या जिरल्या माझ्या, दोन चपात्या अजून एखादी खाल्ली असती तर बरं झालं असतं.
हा चारी ते तुला करून गरम नरम. होय चल, घेऊ का अजून?
जा नाही मी नेत, काय करायची करा. मुंडका जाम झालाय.
अरे रामा, अगं रेशमे तुला कसं काय होत नाही तुला?
अयो हाणू नको मला, हाणू नका.
काय करशील? मला मारशील? मला मारशील? हा
तुम्ही सासू असायला पाहिजे, तुम्हाला सांगितलं असतं काय असतं.
अगो बया, हे शिकवलं वय आई बापानी. वज एक हिकी तुला हे होत नाही, दि माझ्या डोक्यावर चल.
मी नसते देत. हा द्या, घेऊन जाते ओझू जाऊ.
अगं उचलू लाग की मला.
नाही नाही
अगं बाय, तुला काय कळत का नाही? खुशाल झोपली त्या चाऱ्यावर.
जा तिकडं.
अगं रेशमे त्या गौरीत थापायच्यात.
कशाला आणलाय तुम्ही गाया?
आणि दही कशी खाती? हा दही खाती, तूप चालतंय त्या ह्याच्यावर, वरण भातावर. हम्म आणि दूध
आलं बाई तूप, आलं बाई दही,
दही सरळ ढिलं केलं ते.
सगळं निसटलंय.
आता गाडीत चल सरळ असते. अरे देवा, उचल रेशमे पटकिनी. हा चल, कशी पळत आहे. दमानी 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 पाडून टाकीन ही अवदसा.
आत्या चिंच द्या हो. आत्या चिंच द्या एक, द्या लवकर.
होय पुढे. अरे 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 धर. काय दा पावा हिला काय दाड पावा.
आलं बाई घरी एकदाच. हाय ग
अगं तिकडं टाकायचं होतं.
गबसा गाड्या, मान गेली मग इकडं टाक आणि तिकडं टाक. घेते दमखा, तू एवढा नको घाबरू, मग सासू एवढी घाबरत नाही, तू कमून घाबरतोय मला?
सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी।
उचल.
सगळं मीच उचलायचं, ठेका मीच घेतलाय उचलायचा.
लग्न केल्यावर ठेका घ्यावाच लागतो. ठेका कोणाला द्यायचाय?
हम्म हम्म तेच तर.
अगं रेशमे, त्याला बघत काय बसली ते कणिक माळणे आणि मळकी पटापटा. ऊन हाय तो सुकत्यान जरा.
हम्म हा धरा ठेवा.
दाना तुम्ही मळून दिला असत.
मळ आमच्या माग हे तुम्हालाच करावं लागल.
तुम्ही जस काय लय करू करून थकल्यात आधी.
नाही उगाच केलंय उभा.
त्या आधी गाया विकायला लावत असत.
हा बरी एकशीन लक्ष्म्या गाया दोन्ही हाताने कर.
कशाला आणायचंय काय माहित. अहो पण सगळं होतंय नका वाढवलं ते जाईन सगळं.
काय नाही होत, निघत आहे धुवून. ते तुझे नखच छाटून काढीत असते मी संध्याकाळी. काही झालं की नक, काही झालं की नक.
असल्या शेणाच्या गौर झाले.
कर एक जीव सगळा.
आत्या
खायचंय वय ते.
काहीच नाही मग.
अरे देवा,
मग तुम्ही कमून म्हणून नाही देऊ राहिल्या.
अगं आम्ही कल्लोड चिकलोड असे रचित होतो.
गेली इकडून. कसलं आलंय कलडन गाय.
हे असं डोळे झाकून कशाला करते, करू नको तू.
खरंच का जाऊ का
अगं त्या जनाबाईने गौऱ्या थापल्या होत्या, त्याच्यातून आवाज येत होता इट्टल इट्टल इट्टल, आणि तू डोळे झाकून छापी ती वय.
आता? असं नका म्हणू मग. आता करू राहिले ना आता असं म्हणल्यावर मग आता कस तरी वाटत मला. काय
दुई हाताने घे गोळा असा, ते पिठाचा गोळा घेतलेली. हम्म सरक माग. हम्म हम्म होय माग तिकडं माग घे ये. हा ह्याच्यावर टाक. दोन्ही हाताने घे की रेशमे. आणि तस आणि थाप्यो थापा थापा. आणि तस हा कसं गोड होणी बघ बरं, आली का नाही? हा आता कवर
हम्म कवर थापायचं.
आता थाप नाही इकडं. हा
चपाती तर झाली.
थापेव. आणि त्याला काही नऊ निद्या लागत्यात आणि बारा नाद्या.
यांच्यात आ, काय नाही.
काय झाल्या आता पर मी तर पन्नास एक गौरी थापली असती मी.
हम्म शंभर म्हणावा.
पण मग आम्ही करीत नव्हतो काय?
लई केल्या निसता. आमच्या काळात ह्याचा आणि आम्ही हे करीत होतो आणि आम्ही ते करीत होतो. मला नाही वाटत काय करीत असताना सगळ्याच्या नाकात दम आणला होता असं वाटत मला. होय काय सांगत
आमच्या आमच्या टायमाला आम्ही नांदा येत होते असे भूतावणी नक नव्हते आमचे वाढत असे हाडळीनी होणी नक नव्हती.
तवा काय फॅशन कळत होती.
हा किती नादर थापल्या बरं तेवढ्याला. हा हा हा
आता एवढ्याशा गावरात काय होणार आता? आता अजून थापावं लागत आहे उद्या.
रोज थापायच्या. घे तेवढं ती बारीक झालं. त्याला bye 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 bye. उचल गामेला चल.
ते उलशक लाकडं तोड तिथले पण तिथं टाक चुलीमोर, मग सकाळच्या पाण्याला होत. जीव गेल्या म्हणे आजकालच्या पोरी ह्यांच्यात कसंच नाही, निबारपणा तर जरा नाही, काही सांगितलं तर झेळ पटल्या म्हणे असं असं ना असंच आहे.